अगं कुठे?
काय ग?
अहो पप्पाच्या पॅन्टीत काय घावलं?
अगं कुणाची आहे ग?
अगं बाई कुणाची ग? त्याला उठला फोडा मी त्यांचा. हा
काय माहित कुणाची आहे अगं?
कुणाची असेल ग?
अगं पण मी शेजारी सगळं बोलताना बघितलं मग.
हा कवा कशी आली?
आणि मला शेजारी मगाशी शेंगदाणा मागाय आलती आणि मी म्हणलं मी नाही देत जावं, तर म्हणलं की गुळ तर ते संपलाय आमच्यातलं, म्हणलं शेंगदाणा म्हणलं तर म्हणते ती दे की जा आतली एक ढेप.
हा हा तिला काय सुद्धा द्यायचं नाही, त्याला येऊ दे, वाटच बघती या.
एक ढेप द्या जा म्हणलं.
कसला टिपरा घेऊन आलाय कुणास ठाऊक खिशातनं. लाजी ठेवते अशीच खिशात, त्याला येऊ देच दाखवतीस लोकाच्या बेरा.
बायको.
या इकडं तुम्हाला बघती.
ए काय झालं, काय वर राहिला तू गे?
ही कुणाची घेऊन आलाय बरा?
有人，
हो, हे कुठं सापडलं तुला आणखी?
तुमच्या पॅन्टीत होती.
माझ्या
पुरावा आहे बघा. हो का इथंच आहे, अजून हलवली बी नाही.
माझ्या पॅन्टीत नसलं हे माय.
ए काय करायचं नाही, तुमच्याच पॅन्टीत घावलंय.
आपण तसला माणूस नाही,
आम्ही काय येणार का त्यात तो तुमच्या पॅन्टीत ठेवाय? गावभर येऊन ठेवाल बरं.
आपण तसला माणूस नाही बाबा. रब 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 राम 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 राम
तुम्ही आहे का नाही तसला माणूस मला माहिती आहे.
Oh, no, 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 no.
Ram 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 Ram. आपण तसलं नाही रे करत, काय करत आपण लय देवा देवाचा माणूस आहे आपल्याला. राम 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 देवा देवा, असलं कोणी केलं असेल काय काय माहित नाही रे बाबा. देवा चुकलं चुकलं माझं. हो माझं नाही ते, नाही ती बोलत ती काय बी. बाया घरी बसल्या बरं बा, शिळ्या कडीला ऊत नाही तीच. हा माझ्या पेटीत मला काय माहित कोणी ठेवलंय.
तुमच्या पॅन्टीत कसं आलं? आण का तिथला झाडू, त्यासनी बघती. हा हा हा
झाडूला का झाडूपेक्षा जास्त लागला मी.
ही पॅन्ट तुमच्याच आहे, तुमचीच पॅन्ट पुरावा आहे. आणि राम राम काय करताय?
अ ब ब ब ब अगं सर बा माग सरके.
रामाला बोलू नका.
ए अ उ ई अम आहा Z A B C D.
रामाला बोला किती? हा पुन्हा जर हे असलं काय दिसलं. ए पोरे,
काय हो काकी?
अगं वैस ही दे की, अं, पाणी दे की.
अहो पाणी पण मागाय येताय सगळे.
अगं आमचा तुला सांगायचं, आमचा नवरा गेलाय गावाला, आमच्या जार भरूनच आणला नाही, एवढं दे की पाणी.
एवढ्याशा पाण्यात तुमचा एक घोट तर भागायचा का?
माझ्या आता पुरतं बाद झाला, माझा नवरा येणार आहे तासाभरानं, मग मी तवर पिती ह्यातनं. एवढं भगुलभर आम्हाला बास होतंय.
अहो काकी आमच्यातलं पण पाणी संपले. नळाचं देऊ का?
शेजारी तर नाही तर काय कशी नाही मग काय नळाचं देऊ का?
का?
नळाचं काय आमच्या नळाला येईना होय? नळाचं देते या. आता फिल्टरचं पाणी
अहो, फिल्टरचं संपलंय, फिल्टर खराब झाला
有人，
एक भगुलं दी, तुला बी उद्या दोन भगुली माघार देते.
आमचा. आम्हाला आम्ही भगुल्यातलं पाणीच पित नाही,
मग कशातला पेतायसा?
आम्ही वॉटर कूलरचं पितो.
रेड्याचा मूत पेताय बे.
अहो तुम्ही पित असशील काय पण बोलू नका काकी, तोंडाला येईल ती.
देतेस का नाही सांग लवकर.
अहो संपलंय तर नाही येत.
पुन्हा कर्ज येशील का? शेजार धर्म असला नसतो एवढं.
लक्षात ठेवायचं.
हा हा.
इथेच का तिथेच का नाही?
अहो, संपलंय तर.
नरड्याला कोरड पडली या. तुझी आई येऊ दे, तुला बघती.
या इकडं.
गपगुमान घेऊन ये. आईचं नाव काढलं की लगेच हल्ली.
हो,
असं एवढं आगाऊ नसावं.
सांगितलंय मला.
आपण नांदाय जायचं आहे. मी गुलाबी न घ्यावं. सगळ्यासनी ताय माय अक्का म्हणून, काकी म्हणून गोड बोलून राहावं पोरींनी. चार दिवस राहायचं असतं या. पुन्हा माघारी ना लगीन झाल्यावर सगळ्यांनी आठवण काढली पाहिजे, अमके अमकेची पोरगी लय गोड, लय मायाळू म्हणून.
<laughs> No, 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 no. <laughs>
एवढंच पाणी आहे आमच्यात. फ्रीज मधलं आणलंय आता.
बरं.